पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यात चर्चा. भारत रशिया दरम्यानची भागीदारी अधिक मजबूत करण्याची कटिबद्धता व्यक्त. उज्ज्वला योजनेसाठी 12,060 कोटी रुपयांना मंजुरी. अनुदानित LPGसाठी तेल उत्पादक कंपन्यांना 30,000 कोटी रुपयांची नुकसान भरपाई देण्याचा मंत्रिमंडळाचा निर्णय. रेल्वे मंत्रालयाकडून महाराष्ट्रासाठी एकूण 89,780 कोटी रुपयांच्या 38 रेल्वे प्रकल्पांना गेल्या काही वर्षात मंजुरी. अश्विनी वैष्णव. देशातल्या सर्वात जास्त लांबीच्या रुद्रास्त्र या 4.5 किलोमीटरच्या मालगाडीची यशस्वी चाचणी. वेगवान आणि महाकाय मालवाहतुकीच्या नव्या अध्यायाचा प्रारंभ. जम्मू काश्मीरच्या कुलगाम इथं गेल्या 9 दिवसांपासून सुरू असलेल्या ऑपरेशन अखलमध्ये एका दहशतवाद्याचा खात्मा, 2 जवानांना वीरमरण. राहुल गांधींनी निवडणूक आयोगाला विचारलेल्या प्रश्नांचं सखोल निरसन होण्यासाठी या प्रकरणाची सखोल चौकशी होण्याची गरज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या अध्यक्षांकडून व्यक्त. उत्तराखंडामध्ये ढगफुटी आणि मुसळधार पावसानंतर अडकून पडलेल्या महाराष्ट्रातल्या 90% पर्यटकांची सुखरूप सुटका झाल्याची आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांची माहिती. आणि